भाऊ नमस्कार. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
आनंद राजन डोळसे.
राहणार?
मानदेऊळगाव, जिल्हा जालना, बदनापूर.
बदनापूर तालुका. तर तुम्ही मूळव्याधच्या जे त्रासासाठी औषध घेतलं होतं बघा, ते कोणतं घेतलं होतं?
हे जाऊन घेतलं.
हे एक औषध घेतलं होतं आणि हे घेतलं.
हे बाटली.
तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक जाणवला.
काय फरक पडला होता म्हटलं?
फरक म्हणजे जे अंगावर जे होतं ते त्याच्यापासून म्हणजे हा.
त्रास कमी झाला पूर्ण, आहे की नाही? तर किती दिवस घेतलं होतं आपण हे तरी औषध?
हे एक महिना घेतलं मी कंप्लीट.
एक महिना घेतलं होतं, बरोबर. बरं, आता हे घेऊन किती दिवस झाले सर सचिन भाऊ?
त्याला कमीत कमी 3 महिने.
3 महिने झाले सर. आता त्रास आहे काही?
नाही.
आता तुमचं जे खाणं जे आहे, पथ्य काही पाळलं आहे की तुम्ही आता?
पण त्यात जे रेग्युलर तेच खाणं.
ते रेग्युलर सुरूच आहे आपला, काही अडचण नाही अशी नाही. त्रास पण कमी झाला आहे. जर असं मूळव्याधची जी समस्या असेल एखाद्याला, त्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
ही बॉटल घ्यायची सर.
वापरायची आहे की नाही?
हो.
फरक पडू शकतो.
फरक पडू शकते.
तुम्हाला विश्वास बसलाय का धन्वंतरीवर?
मी घेतलो स्वतः.
स्वतः घेतलेले आहे. हां, तर तुम्हाला हे कोणी सांगितलं होतं औषध हे?
हे सचिन डोळसे.
आपले सचिन भाऊ डोळसे काही तुम्ही इथलेच आहे, आपले भाऊच आहे का?
हो.
हां, म्हणजे आपण यांना सांगितलं, त्यांनी तुम्हाला सांगितलं.
हो.
आहे की नाही? मग तुमचा पूर्ण विश्वास आहे?
पक्का एकदम.
तर असं जर काही समस्या असेल कोणाला तर तुम्ही काय सांगणार?
घ्यायचं सांगा.
ठीक आहे सर. ओके, धन्यवाद.